तुम्ही या नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करायना अतिशय जिवाऱ्याचे मित्र आणि आपल्या सांगोला विधानसभा मतदारसंघाचे उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून त्यांची निवड झालेली आहे हे माझेही अतिशय जुने शिवलक मित्र आहेत असे विजयराव चौगुले साहेब व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी सर्व नेते मंडळी ने, सर्व तरुण आणि ने विद्यार्थी नेते मंडळी समोर जमलेले आपल्या जेवणाचं एक भविष्य जाणण्यासाठी आलेले इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेले सर्व तरुण आणि युवकात असे सर्व सहकारी समोर बसलेले सर्व शिवसैनिक आज आपण आप या ठिकाणी नोकरदार मेळावा आयोजित केलेला आहे मी आणि माझे नाव साहेब आल्या आल्या एक आनंदाची बातमी मिळाली आतापर्यंत शंभराच्या वर कोणाना चांगल्या पगाराच्या नोकरीत त्याचं सिलेक्शन झालेलं आहे या वाक्याचा मला अतिशय आनंद मित्रांनो आपण संपुनी वाटी

निष्काळाचा तालुका वनवासी तालुका रोजगार हवी तर छाप मागण्यासाठी दारोदर अधिकाऱ्यांच्या दारात येणारा देशमुख पाटलाच्या सुद्धा वाड्यातल्या महिला रोजगार हवीच्या कामावर पाठ्या टोक्यावर येऊन काम करणारा तालुका असे या तालुक्याचे आपल्या एक महाराष्ट्रात वर्षाचा गणपतरावारी देशमुख हे महाराष्ट्राचं नाव असलेलं नेतृत्व हिम्मत बांधली तर आपला तालुका सुद्धा आपण सुखादी तालुका करू शकतोय आपला तालुका समृद्धीचा बनवू शकतोय चळवळ उभा केली आणि या चळवळीला आलेलं यश अभिमानान मी चौकळे साहेब आपल्याला सांगतो एक एक गाव आता तुम्हाला नकाशा ना सापडणार नाही की ज्या गावाला पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी मिळालं नाही असं एक गाव सापडणार नाही एक गाव एक वेळ तुम्ही मला गाव दाखवले एक गाव दाखवा मला मी उद्याच्या विधानसभेला अर्ज वाटणार उर्वरित आणि वंचित राहिलेली म्हैसाळची बारा गाव टेंबूची दहा गाव उजनीला चौदा गाव आणि जवळपास नऊशे कोटी रुपयेची पिण्याच्या पाण्याची योजना पाण्याच्या संदर्भानं ही आम्ही कामं केली इतर कामात जवळजवळ पाच हजार कोटीचा आकडा आम्ही ओलांडले आणि आज आमचा तालुका तुम्ही कुठल्याही रस्त्याने जावा तुम्ही रस्त्यावर गाडी हरकताय तुमच्या मुंबईच्या समुद्राच्या बोटीत निघालाय असं तुम्हाला वाटलं असं माझा रस्ता आणि हेच रस्ते आपले कसे होते चेक पाच वर्षापूर्वी तुम्हाला सगळ्याला खड्ड्यात खड्ड्यातनं तुमच्या कमरा गेले ते मला चांगलं मटकं गेल्या ते मला सांगत नाही आज चौखेन आपण विकासाचे स्वच्छ आहे हो। त्या शासनाच्या तिजोरीतला पैसा पोचला पाहिजे त्याच घर समृद्ध झालं पाहिजे माझी आई माझी बहीण माझी बहिणी संध्याकाळी जेवण खाणं सगळ्यांची करून आनंदाने ती झोपली पाहिजे तिला चिंता कुठली असता कामा नाही हे स्वप्न आम्ही सांगोला तालुक्याच्या जनतेविषयी जा बोलतो जास्त मी बोलत नाही तर कार्यक्रम म्हटले की चालू होणार आहे आपण आला आपलं मनापासून तमाम सांगोला तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं आणि पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीनं मी मनापासून आपलं स्वागत करतो आपलं येणं हेच आमच्या मतदारसंघाच सोनं बनवणार येणं आहे याची मला खात्री आहे त्या सर्वांना आपली कमी ओळख असेल जसं शिंदे साहेबांनी पाठीवर हात ठेवला तर त्या माणसाचं सोनं होतं तसं विजयराव चौकलींनी हात ठेवला तर त्याचं सुद्धा सोडून <laughs> आणि त्यांनी इथंच आपल्या तरुणांना तुम्हाला आवाहन केले की ज्यांचं शिक्षण कोर्स झाले असतील त्यांनी वाशिला सुद्धा या तिथं सुद्धा मी तुम्हाला नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न केला हा आपल्या तालुक्याविषयी दाखवलेला शिवाळा त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक तालुक्याच्या त्यांच्या तरुणांच्या मुद्दे आभार मानतो या ठिकाणी आणि आपल्यासार जास्त बोलत नाही आपल्या सर्वांना विनंती करतो की नोकरीच्या संदर्भाने जे आहे ते इथंच थांबा आणि कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी जे आलेले आहेत त्यांनी तातडीनं लवकरात लवकर हॉटेल सदानंद मध्ये पोचण्याचा प्रयत्न करा कारण चौघने साहेबांना पुढं सोलापूर मध्य शहराच्या मतदारसंघाचंही निरीक्षण म्हणून जायचं आहे तरी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी नम्रतेची विनंती करतो मा आणि माझे दोन शब्द संपवतो हिंद जय